आषाढ महिना सुरू झाला की सगळ्यांना ओढ लागते ती विठुरायाच्या दर्शनाची, म्हणजेच वारीची. आणि हीच वारी येत्या दोन दिवसात सुरू होत आहे. संत तुकाराम महाराजांची पालखी अठ्ठावीस जून रोजी देहू येथून प्रस्थान करते. यासाठी संस्थानांची जय्यत तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. श्री संत तुकाराम महाराजांच्या तीनशे एकोणचाळीसाव्या पालखी सोहळ्यासाठी संस्थानच्या वतीने नवी वेल्वेटची छत्री बनवण्यात आली. संस्थानासाठी ही छत्री पुण्यातील भवानीपेठ येथील विठ्ठल मंदिराचे सेवेकरी राजेश भुजबळ व त्यांचे मित्रमंडळींनी चेन्नई येथून तुकोबांच्या पालखीवर सावली धरण्यासाठी खास तयार करून घेतली. ही छत्री संत तुकाराम महाराजांच्या चरणी अर्पण करण्यासाठी चेन्नई येथील विशेष कारागिरांकडून तयार करून घेतली. यासाठी वेल्वेटचे कापड वापरण्यात आले आहे, तर छत्रीवर संपूर्ण हाताने काम केलेले पाहायला मिळत आहे. यामुळे यंदा पालखी सोहळ्यामध्ये ही छत्री एक आगळी वेगळी लक्षवेधी ठरणार आहे. ही छत्री रंगीत व आगळी वेगळी सुरेख पद्धतीने तयार केलेली असून त्यावर गरुड टक्के, रेशमी ध्वज पताका यांच्या समवेत भाविकांचे लक्ष वेधून घेणारी ठरणार आहे. या छत्रीचं वैशिष्ट्य म्हणजे या छत्रीवर शंख, तिलक, गरुड, हनुमान यांची चित्र देखील विणलेली पाहायला मिळतात, तर इतर भागात सुरेख नक्षीकाम केलेले देखील आहे. छत्रीसाठी लागणाऱ्या काड्या नैसर्गिक बांबूच्या चिमट्यापासून बनवलेल्या आहेत, तर छत्री पकडण्यासाठी आठ फूट उंचीचे एस एस लोखंडी भक्कम पाईपचा वापर देखील करण्यात आला. छत्रीवर पितळी कळस देखील बसवण्यात आलेला आहे, अशी माहिती देहू संस्थानचे अध्यक्ष पुरुषोत्तम महाराज मोरे यांनी दिली. प्राची केदारी, local eighteen, Pune.